पुण्यातील प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक ठिकाण म्हणजे Shaniwar Wada. आणि शनिवारवाड्यात पाऊल टाकताच डोक्यात एकच प्रश्न येतो, काका मला वाचवा हा आवाज खरंच येतो का? काय आहे याच्या मागचा रहस्य, हेच आजच्या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहता Inspire marathi. साल सतराशे बहात्तर अठरा नोव्हेंबरला माधवराव पेशव्यांचं क्षयरोगामुळे अकाली निधन झालं. पेशवेपद रिक्त झालं. माधवराव पेशव्यांचे बंधू रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा पेशवे बनण्यासाठी उत्सुक होते. मात्र पेशव्यांची वस्त्र माधवराव पेशव्यांचे धाकटे बंधू नारायणराव पेशवे यांना मिळाले. नारायणरावांचं वय फक्त सतरा वर्ष होतं. स्वभाव अल्लड होता. राज्यकारभाराचा अनुभव नव्हता. त्यांचं बालपणी शनिवारवाड्यापासून लांब गेलेलं. त्यामुळे नारायणराव पेशवे पदावर बसतील आणि कारभाराची सूत्र त्यांचे काका रघुनाथराव सांभाळतील असं सर्वानुमते ठरलं. पण तसं घडलं नाही. नारायणरावांचा स्वभाव काहीसा तापट होता. ते राज्यकारभार करताना आपले थोरले बंधू माधवराव पेशवे यांच्या पद्धतीनं अवलंब करायचे. पण त्यांचं कमी वय आणि अनुभव नसणं हे कारभारातला मोठा अडथळा ठरायचं आणि कित्येकदा खासे कारभारी पेशव्यांवर नाराज व्हायचे. पण ही नाराजी फक्त दरबारी लोक आणि नारायणरावांमध्ये नव्हती, तर नाराजीची खरी ठिणगी पडली होती रघुनाथराव आणि नारायणराव पेशवे या काका पुतण्यांमध्ये. रघुनाथरावांची आपल्याला पेशवेपद मिळावं ही इच्छा लपून राहिलेली नव्हती. त्यात नारायणरावांवर नाराज असलेले कारभारी लोक रघुनाथरावांच्या मर्जीतले होत असल्याचं चित्रही सगळी पेशवाई पाहत होती. हा सुप्त संघर्ष वाढत गेला. नारायणरावांच्या बद्दल असलेली कुजबूज त्यांच्याही कानापर्यंत जात होती. या सगळ्याला आपल्या काकांची साथ असणं ही गोष्ट नारायणरावांसाठी धक्कादायक होती. यामुळे त्यांनी निर्णय घेतला रघुनाथरावांना नजरकैदेत टाकण्याचा. आपल्या पुतण्यानं आपल्याला नजरकैदेत टाकलं याचा राग रघुनाथरावांना होताच, पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारायणरावांना पेशवाईची वस्त्र मिळाली तेव्हा रघुनाथराव कारभार पाहतील हे नक्की झालं होतं. पण तसं घडत नव्हतं. रघुनाथराव अटकीत होते आणि नारायणराव स्वतः पेशवाईचा कारभार पाहत होते. या गोष्टीवर रघुनाथरावांचा एकच तोडगा सुचला, तो म्हणजे स्वतःच अटकेतून पळून जाणं, नारायणरावांना कैद करणं आणि मग आपण पेशवेपदी विराजमान होणं असं सांगण्यात येतं. पण पळून जाण्याचा रघुनाथरावांचा प्रयत्न यशस्वी झालाच होता, पण तो नाना फडणवीसांनी आणून पाडला. या सगळ्यानंतर रघुनाथरावांची नजर कैद वाढवली. त्यांना अगदी देवघरात जाण्यासही बंदी होती. साहजिकच रघुनाथरावांची अस्वस्थता वाढत गेली. या अस्वस्थतेला जोड मिळाली दरबारी लोकांची. ग्रामण्य प्रकरणामुळे पेशव्यांच्या दरबारातली कायस्थ प्रभू मंडळी नारायणरावांवर नाराज होती.
कित्येक महिने खजिना रिकामा असल्यामुळे गारदी नारायणरावांवर नाराजी होते. नाना फडणवीसांचं पेशवाईतलं वाढतं वजन बघता जुने दरबारी नाराज होते. सगळ्यांची नाराजी रघुनाथरावांनी हेरली. अशातच सतराशे त्र्याहत्तरचा गणेशोत्सव जवळ आला. सणाचा काळ म्हणून रघुनाथरावांची नजर कैद कायशी सैल करण्यात आली आणि रघुनाथरावांनी बैठकीचा सपाटा लावला. काय प्रभू मंडळी असतील, जुने दरबारी असतील, सगळ्यांच्या मतानं एक गोष्ट ठरली, नारायणरावास धरावे. पण नारायणरावास पेशवे होते, त्यांना सतत फौजेचा गराडा असायचा. नाना फडणीस प्रत्येक बारीक गोष्टीकडे लक्ष ठेवून असायचे. त्यामुळे नारायणरावांना धरावे हे वाटतं तितकं सोपं नव्हतं. पण तुळाजी पवार नावाच्या एका सेवकाने याची तजवीज केली. त्याने गारद्यांची नारायणरावांवर असलेली नाराजी ओळखली. इब्राहिम खान गारद्यांच्या पानिपतच्या लढाईत मृत्यू झाल्यानंतर सुमेरसिंग, खरक सिंग आणि मोहम्मद युसुफ हे गारद्यांचे नवे नेते झाले होते. या तुळाजी पवारनं सुमेरसिंगला हाताशी धरलं. आपण जर नारायणरावांना धरलं, हटकेत टाकलं तर रघुनाथराव नवे पेशवे होतील, तुम्हा सगळ्यांचे पगार होतील असं आमिष दाखवलं. पण सुमेरसिंगला एका गोष्टीची कल्पना होती की ही गोष्ट बाहेर फुटली तर नाना फडणीस आपल्याला जिवंत सोडणार नाही. त्यामुळे तो लवकर तयार होईना. मग रघुनाथरावांच्या सांगण्यावरून तुळाजीनं सुमेरसिंगला प्रत्येकी तीन लक्ष मिळतील, जहागिरी मिळतील असा आमिष दाखवला आणि सुमेरसिंग तयार झाला. पण त्याआधी त्यानं नारायणरावांना धरावे असा लिखित आदेश मागितला. मग आला तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तरचा दिवस. गोविंद सखाराम सरदेसाई यांच्या मराठी रियासतमध्ये आणि इतर ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये असलेल्या उल्लेखानुसार त्या दिवशी नागपूरवरून पेशव्यांचे सेना सुभाषसाहेब रघुजी भोसले पेशव्यांच्या भेटीसाठी आले होते. पर्वतीवर थांबलेल्या रघुजी भोसलेंना भेटण्यासाठी नारायणराव शनिवार वाड्याच्या बाहेर पडले. त्या भेटीत रघुजींनी नारायणरावांना आपल्या कानावर पेशव्यांच्या बाजूला सारण्यासाठी कट सुरू असल्याची अफवा आल्याचं सांगितलं. नारायणरावांना काळजी घेण्याचा सल्लाही दिला. नारायणराव या भेटीनंतर पुन्हा शनिवार वाड्याकडे निघाले. वाटेत त्यांना हरिपंत फडके भेटले. यांनी हरिपंताच्या कानावर रघुजी भोसले यांच्याकडून काळा आलेली कटाची गोष्ट टाकली आणि ते शनिवार वाड्यात पोहोचले. नारायणराव आपल्या कक्षात विश्रांती घेत होते. पण हे सगळं घडत असताना हरिपंत आणि नारायणरावाची भेट झाली. नारायणरावांना कट रचला जात असल्याची कुणकुण लागली. या गोष्टी तुळाजी पवाराला समजल्या. हरिपंत आणि नाना फडणवीसांना आपल्या कटाचा अंदाज आला तर आपली खैर नाही हे ओळखून त्यानं सुमेर सिंगला सावध केलं. काही वेळातच सुमारे सातशे गारदी शनिवार वाड्याच्या दरवाजावर आले. त्यांनी पहाऱ्यावरचे लोक कापून काढले आणि मोर्चा वळवला तो नारायणरावांच्या कक्षाकडे. शनिवार वाड्याचे दरवाजे बंद करून गारदी आत शिरले.
मध्ये आलेल्या सेवकांचे जीव घेतले आणि नारायणरावांच्या कक्षात हातात समशेरी घेऊन उभे राहिले. नारायणरावांनी जीव वाचवण्यासाठी धाव घेतली. आधी आनंदीबाईच्या कक्षाकडे आणि तिथून रघुनाथरावांच्या कक्षाकडे. रघुनाथराव पूजा करत होते. नारायणरावांनी त्यांच्याकडे झेप घेतली. ते त्यांना बिळगले आणि म्हणाले, मला वाचवा, वाटल्यास तुम्ही सर्व राज्य करा, मला पाहिजे तिथे बंदी ठेवा, अशी विनवणी केली. एका अर्थानं रघुनाथरावांचा मनसुबा कामी आला होता. पण इतक्यात त्या कक्षात सुमेरसिंग पोहोचला. त्यानं रघुनाथरावांना बाजूला होण्यास सांगितलं, नाहीतर दोघांचेही जीव जातील अशी धमकी दिली. नारायणरावांना कैदेत ठेवावं याला सुमेरसिंगचा विरोध होता, कारण त्याचं म्हणणं होतं, सापास दुखवून सोडलं तर तो आमचा प्राण घेण्यास सोडणार नाही. तुळाजी पवारनं या काका पुतण्याला वेगळं केलं. नारायणरावांचा जीव वाचवण्यासाठी हुजऱ्यात चापाजी टिळेकर आणि गवई नारोबा फाटकमध्ये पडले. पण सुमेरसिंगच्या वारानं या दोघांसकट नारायणराव पेशव्यांचाही अंत केला. एक अठरा वर्षाचा पेशवा अंतर्गत कारस्थानाला बली पडला. असं कारस्थान जे काकाने रचलं होतं. माधवराव पेशव्यांनी आपल्या निधनाआधी रघुनाथरावांचा हात नारायणरावांच्या हातात दिला होता. एकमेकांना सांभाळून घ्या असंही सांगितलं होतं. त्यामुळे नारायणरावांचा रघुनाथरावांवर विश्वास होता. पण अंतर्गत कार पेशवे पदाची इच्छा वरचढ ठरली आणि शनिवार वाड्यातच गारद्यांनी एका पेशव्याला ठार केलं. ते क्षणीही नारायणरावांनी मदतीची आशा म्हणून आपल्या काकांकडे म्हणजेच रघुनाथराव पेशव्यांकडे पाहिलं होतं. यात रघुनाथरावांच्या पत्नी आनंदीबाईंनी नारायणरावास यात रघुनाथरावांच्या पत्नी आनंदीबाईंनी नारायणरावास धरावे हे पत्रातले शब्द नारायणरावास मारावे असे बदलले, म्हणून गारद्यांनी नारायणरावांचा खून केला असा आरोपही होतो. पण मोडी लिपीत धचा मा करणे शक्य नाही आणि ही एक आख्यायिका आहे असा दावाही करण्यात येतो. शनिवार वाड्याच्या ज्या दरवाजातून नारायणरावाचं शव बाहेर आलं त्या दरवाजाला नाव मिळालं नारायण दरवाजा. पण शनिवार वाड्याची जोडली गेलेली नारायणरावांची ही एकमेव आठवण नव्हती. तेव्हापासून आजपर्यंत चर्चा रंगते काका मला वाचवा या आवाजाची. शनिवार वाड्यातून पौर्णिमा आणि अमावस्येला रात्री काका मला वाचवा असा आवाज येतो. हा आवाज नारायणरावांचा असतो अशाच चर्चा पुण्यात रंगतात, सोशल मीडियावर रंगतात. पण पण प्रश्न राहतो कशामुळे? यात खरंच तथ्य आहे का? सकाळी जिजामाता उद्यानात फिरायला येणाऱ्या आजोबांपासून गणेश मंदिरात रोज येणाऱ्या आजीपर्यंत काका मला वाचवा हा आवाज कोणीच ऐकलेला नाही. त्यांनी पौर्णिमेला आवाज येतो, अमावस्येला आवाज येतो या गप्पाच ऐकल्यात. काय काय हुशार कार्यकर्त्यांनी शनिवार वाड्याला रात्री भेट दिली, बुरुजावर गेले, आवाज रेकॉर्ड करून बघितले, पण काहीच गावलं नाही. यांच्या कुरापती बघून शासनानं संध्याकाळी शनिवार वाड्यावर जायला बंदी घातली. मग आणखी चर्चा रंगली, शनिवार वाड्यावर काका मला वाचवा आवाज येतो म्हणून संध्याकाळी शनिवार वाडा बंद करतात. पण या आवाजाबद्दल ठोस किंवा लिखित माहिती कुठेच मिळत नाही, पण शक्यता मात्र भरपूर पुढे येतात.
म्हणजे कशा तर इतिहास तज्ज्ञांनी आणि इतिहास अभ्यासांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा साम्राज्याच्या पेशव्यांच्या राहत्या वाड्यात गादीवर असलेल्या पेशव्याची इतक्या क्रूरपणे हत्या झाल्यावर या घटनेची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा व्हायला लागली. पहिल्यांदाच असं काहीतरी घडल्यामुळे आणि तेही शनिवार वाड्यात याबद्दल बऱ्याच आख्यायिका तयार झाल्या. काका आम्हाला वाचवा असा आवाज येतो ही सुद्धा अशीच एक आख्यायिका असल्याची माहिती देण्यात येते. आणखी एक गोष्ट म्हणजे नारायणरावांच्या मृत्यूनंतर सवाई माधवराव पेशव्यांची सत्ता असेपर्यंत शनिवार वाड्यात वस्ती होती, लोकांचा राबता होता. पण दुसऱ्या बाजीरावला मात्र शनिवार वाड्यात राहणं पसंत नव्हतं. त्यामुळे त्यानं पुण्यात अनेक वाडे बांधले आणि आपला मुक्काम तिकडे हलवला. शनिवार वाड्यात घडलेल्या हत्येमुळे आणि नारायणरावांचा आवाज येत असल्यामुळे दुसरा बाजीराव शनिवार वाड्यात राहत नाही अशी ही चर्चा रंगली. यामुळे अफवेला बळ मिळालं अशी शक्यता वर्तवण्यात येते. अठराशे अठरामध्ये शनिवार वाड्यावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकला. इंग्रजांची सत्ता आली त्यानंतर कित्येक वर्ष शनिवारवाडा ओसाड राहिला. साहजिकच या जागेबद्दल गूढ आणि रहस्य वाढत गेले. पुढे इंग्रजांनी इथे कचेरी, पोलीस चौकी आणि वेड्यांचे हॉस्पिटल सुरू केलं. त्यामुळे या जागेबद्दलची भीती वाढली. या अफवेला बळ मिळत गेलं अगदी आजपर्यंत. त्यामुळेच दुर्दैवानं शनिवारवाड्याचं नाव भीतीदायक जागांच्या यादीत घेतलं जातं. लोक इथं ऐतिहासिक ठेवा बघायला नाही तर तटबंदीवर चालायला, आवाजाचा कानोसा घ्यायला येतात. त्यांना वाटतं कुठून तरी नारायणरावांचा आवाज येईल, काका मला वाचवा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.